क्रम द्यायचा. तुमच्याकडे आरती तुकाराम म्हणत नाहीत, पण प्रपंच रचना म्हणते, म्हणणार म्हणायचे आहे ना. प्रपंच रचना काय आहे, गोंधळ आहे लोकांचा. वासकर देहूकराची भांडणं नेमके लावले कोणी मला काही कळत नाही. <laughs> काय काय गंमत आहे माहिती आहे का तुम्हाला सांगतो. पंढरपुरात त्यांचा वाडा आमचं घर जवळ आहे, नाही एकदम जवळ आहे. आमचं बसणं उठणं त्यांच्या घरी असतं, ते आमच्या घरी असतात. मग खाली तुम्ही नेमकं भांडताय कशासाठी मला काही गमकच कळलं नाही. बरं, आमच्याकडे आरती तुकारामाच म्हणायला पाहिजे असं आम्ही कधीच म्हणत नाही. आमच्याकडे एवढंच आहे की आरती झाली पाहिजे. मग प्रपंच रचना म्हणा नाही तर आरती तुकाराम.
आली काय?
आरती कोणाची होते? तुकोबाराची. मग निळोबराईने केलेली म्हणली तरी चालते आणि रामेश्वर शास्त्रींनी म्हण केलेली म्हणली तरी चालते. फक्त दोन्हीपैकी एक झाली म्हणजे झालं. आणि उलट सांगू का त्याच्या पुढचं, विशेष स्वरूपात आमच्यात ज्या वेळेला काही उत्सव असतो त्यावेळेला गाथा भजन जर असलं तर गाथा भजनाची प्रपंच रचनाच आरती असते. विशेष कोणाची पुण्यतिथी असली प्रपंच रचनाच आरती असते. फडावर तीन दिवस दशमी, एकादशी, द्वादशी कीर्तन होतात, पण एकादशीच्या कीर्तनानंतर प्रपंच रचनाच असते. असं आहे. मग दोन्ही का म्हणतात तर दोन्हीचं उजळणी व्हावी म्हणून म्हणलत असतील काय असतील, पण प्रपंच रचना आमच्याकडे चालत नाही असा काही भाग नाही. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मी जाईल तिथं जिथं वासकर महाराजांच्या फडावरचे लोक दिसतील का, तिथंही काही मंडळी आहेत, नाही असं नाही म्हणून करता सांगितलं. काही त्यात एवढं विशेष गोंधळ नाही. त्यांचा बांध आमचा बांध काय रेटलेला नाही कुठं, काय संबंधच नाही. त्यांची शेती नदीच्या पलीकडं, आमची शेती नदीच्या इकडं, काही संबंध आहे का जवळ असायचा? काही नाही, काही भांडणं नाही तर काही नाही. कोणतरी मधल्यानं घोळ घातला एवढं लक्षात.
आम्ही नव.
तुम्ही नाही हो, तुम्ही नाही, तुम्ही मधले नाही, तुम्ही एक अजून स्वतंत्र मध्ये. तसं काय मधले म्हणजे कोणीतरी असे पंढरीतले हो, असं आहे. तर अशा पद्धतीमध्ये गोंधळ आहे. कसं आहे, त्यांच्याकडे सुंदर ते ध्यान अभंग म्हणतात, आमच्याकडे रूप पाहतात. आता त्यात गमक सांगतो. आजरेकर, धोंडपण दादा, गंगू काका शिरवळकर, नामदास या चार ठिकाणी विनेकरी सुद्धा रूप पाहताच म्हणतो आणि कीर्तनकार सुद्धा रूप पाहता म्हणतो. वास्करांकडे विनेकरी सुद्धा सुंदर ध्यान म्हणतो आणि कीर्तनकार सुद्धा सुंदर ध्यान म्हणतो. आमच्याकडे विनेकरी सुंदर ध्यान आणि तो कीर्तनकार रूप पाहता, दोन्ही धरले आम्ही. त्यामुळे तुम्ही दोघांनी बी आम्हाला सोडणार, त्यामुळे काय कुठे बाजूला जात नाही, सगळं धरले आम्ही, काय सोडणार. आणि गाथा भजनात आमच्याकडे सुंदर ध्यानच असतं, म्हणजे जाऊ विना हातात आहे विणे करायचं त्यावेळेला ते सुंदर ध्यान असतं आणि मग कीर्तनकार रूप पाहता म्हणायचं, मग दोन्हीचा आढावा होतो. नाही असं नाही, असो अशा बऱ्याचशा काही गोष्टी आहेत. झाली.